बागलाण तालुक्यातील ठेंगोडा येथील एक उमदा मेहनती युवकाचा पुण्यात खून करण्यात आला आणि या खुनाच्या निषेधार्थ आज ठेंगोडा येथील ग्रामस्थांनी, युवक मंडळींनी, महिला भगिनींनी निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो मोठ्या संख्येने या ठिकाणी युवक मंडळी असेल, ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आपण जर बघितलं तर जाहीर निषेध, तसंच या ठिकाणी जाहीर निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येनं नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि जे कोणी खुनेकरी आहेत, मारेकरी आहेत त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा मागण्यांसाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे काही नागरिक उपस्थित आहे आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर काय झालं नेमकं? हा आपला ठेंगोड्याचा एक उमदा मेहनती युवक पुण्यात जातो आणि त्या ठिकाणी त्याचा खून होतो. काय नेमकं कारण समोर आलंय? पोलिसांनी काय माहिती दिली? आपण आज निषेध मोर्चाच्या माध्यमातून काय मागणी करताय?
कैलासवासी निखिल अशोक सावळे हा ठेंगोडा येथील मेहनती युवक होता. हा TV रिपेअरिंगचं वगैरे काम करत होता ठेंगोड्यामध्ये, परंतु त्याला जास्तीचं काम शिकण्यासाठी, AC वगैरे रिपेअरिंगचं काम शिकण्यासाठी तो पुणे येथे मामाकडे, साधारणतः कात्रज विभाग पुण्याचा, तिथं तो मामाकडे राहायला गेला. 15 ते 20 दिवस तिथं गेला. तो त्याचं त्याचं शिक्षण करत होता आणि दिनांक 11 जुलै 2025 रोजी तो घरामध्ये जेवण करून फ्लॅटमधून खाली आले असता पानटपरीवर नेहमीप्रमाणे पान खाण्यासाठी गेला असता तिथे एक मोरे नावाचा इसम त्याच्याजवळ सिगरेट पिण्यासाठी पैसे मागत होता, परंतु याने पैसे न दिल्याने त्याला राग आला आणि त्याने थोडंसं रागाने पाहिलं, त्याच्यामुळं निखिल तिथं बसलेला होता. परत तो 5-10 मिनटं दुसरीकडे गेला आणि धारदार शस्त्र घेऊन आला आणि मागून पाठीवर डोक्यावर वार करून जागेवरच त्याचं निधन झालं. अशी ही क्रूर अशी घटना केली आहे, निर्घृण अशी हत्या केलेली आहे. हे मानव जातीला एक काळीमा फासणारी अशी घटना आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी हा निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे.
15 दिवसापूर्वीच तो आपल्या या ग्रामीण भागातील हा जो युवक आहे तो शहरामध्ये जातो, कुठेतरी हाताला काम मिळेल, कुठले तरी शिक्षण घेतल्यानंतर आपल्याला आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होईल. घरचा हा करता युवक 20 वर्षीय युवकाचा तो पुण्यात आपल्या मामाकडे जातो, त्या ठिकाणी ACचं काम शिकायला जातो आणि ते काम शिकत असताना एक शहरातील जे गुंड आहेत ते गुंडगिरीच्या त्या ठिकाणी येतात आणि त्यांच्याकडे सिगारेट पिण्यासाठी पैसे मागतात, मात्र हा आपला निखिल त्यांना पैसे देत नाही आणि याचा राग मनात धरून त्याचा त्या ठिकाणी निर्घृण खून करण्यात आला. आपल्यासोबत भाजपचे नेते आहेत बिंदुशेठ शर्मा, काय सांगाल, मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ग्रामीण भागातील युवक आपण जर बघितलं तर शिक्षणासाठी शहरी भागात जातात, पुणे हे विद्येचं माहेरघर समजलं जातं आणि या ठिकाणी जर ग्रामीण भागातील मुलाचा त्या ठिकाणी खून करण्यात येतोय, काय सांगाल, आपले मुलं ग्रामीण भागातून शहरात जातात शिकण्यासाठी, नोकरीनिमित्त आणि अशा पद्धतीने जर खून होत असेल काय मग?
आज सर्वप्रथम मी हा भ्याड हल्ला ज्याने कोणी केलेला असेल, ती कोयता गँग आहे का तलवार गँग आहे मला माहिती नाही, परंतु त्या गँगचा मी सर्वप्रथम लाखो शेतकऱ्यांतर्फे निषेध करतो. आणि अशा घटना जर घडत असतील वारंवार तर माझं म्हणणं असं आहे की नुसतं त्याला फाशीची शिक्षा होईल म्हणजे ती 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये फास्ट ट्रॅक निर्माण करावं आणि फास्ट ट्रॅकवर तो खटला चालून तात्काळ त्याच्यावर कारवाई जर झाली तर पुन्हा कोणी असं काम करण्याची हिंमत करणार नाही, अशी जाहीर मागणी मी शेतकरी मित्र म्हणून लाखो शेतकऱ्यांतर्फे करतो आणि सदर घटनेचा मी जाहीर निषेध करतो. कारण शिक्षणासाठी मुलांनी जायचं, व्यवसायासाठी मुलांनी जायचं, पुन्हा म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलं महाराष्ट्रामध्ये जर असे प्रकार घडत असतील तर ते मराठी माणसासाठी विशेष करून ग्रामीण भागातील तरुणांसाठी, ग्रामीण भागातील होतकरू विद्यार्थ्यांसाठी ती धोक्याची घंटा आहे. त्याच्या शासनाने तात्काळ दखल घ्यावी. नुसते कंप्लेंट करून कायदेशीर कारवाई करून मार्ग न काढता त्याला कठोर शिक्षा भर चौकात कशी दिली जाईल की जेणेकरून परत कोणी असं करण्याची हिंमत सुद्धा करू नये, अशी मी जाहीर मागणी समस्त बागलाण तालुक्यातर्फे आणि लाखो शेतकऱ्यांतर्फे करतो आणि पुन्हा एकदा त्याचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो.
आपण त्या ठिकाणी जे स्थानिक पोलीस स्टेशन असेल, पोलिसांनी आपल्याशी किंवा कुटुंबियाशी संपर्क साधला का, किंवा कुटुंबियांनी त्या ठिकाणी संपर्क साधल्यानंतर पोलिसांनी काय माहिती दिली?
त्या ठिकाणी जेव्हा पुण्याहून इथं ठेंगोड्याला जेव्हा फोन आला त्यावेळेस जेव्हा येथील कुटुंबीय आणि त्याचे मित्रमंडळी जेव्हा पुण्याला गेले तेव्हा ते गेल्यानंतर माझ्या माहितीनुसार तिथं यांना कुठलीही माहिती व्यवस्थित मिळाली नाही. त्यावेळेस निखिल दवाखान्यामध्ये त्याचं पोस्टमार्टम वगैरे सर्व झालेलं होतं आणि मी तर म्हणतो या घरच्यांना कसलीही माहिती मिळालेली नाही. त्याचे तिथं मामा होते, त्यांनी FIR दाखल केला, त्यांना पण क्लिअर कट माहिती मिळालेली नाही, कुठलीही गोष्टीची त्यांना हे राहिलेले नाही. आणि फक्त म्हणजे ते तिथं गेल्यावर त्यांना फक्त खून झाला हे असं नंतर सांगण्यात आलं, तब्येत बरोबर नाही असं सांगण्यात आलं सुरुवातीला, आणि मग नंतर जेव्हा दवाखान्यात ते गेले तेव्हा त्यांनी समजला की निर्घृण अशी हत्या झालेली आहे.
निखिलच्या घरी कोण कोण असतं?
निखिलच्या घरी त्याचे आईवडील, एक भाऊ आहे, त्याचे सगळे आजोबा आजी असा परिवार आहे, काका पण आहेत.
निखिल हा त्यांच्या मामाकडे एसीचं काम शिकण्यासाठी गेले होते आणि त्याचवेळी 15 दिवसापूर्वी तो ठेंगोड्यावरून पुण्याला गेला आणि त्या ठिकाणीच त्याचा दुर्दैवी या ठिकाणी खून करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत निखिलचे मामा देखील आहेत. काय सांगाल, निखिल तुमच्याकडे आलेला होता, तो काय काम शिकायला आला होता आणि कसा हा नेमका एकंदरीत प्रकार घडला? पोलिसांनी तुम्हाला कसं कळवलं आणि काय माहिती दिली?
हा आम्ही 9:30ला जेवणाला बसलो. 10 वाजेपर्यंत आमचं जेवण झालं आणि तो 10 वाजेला रात्री 10 वाजेला 11 तारखेला रात्री 9:30ला जेवण करून आम्ही 10 वाजेला तो घराबाहेर निघाला.
कधी कधी किती तारखेला? 11 तारखेला.
फोन आला म्हणून तो बाहेर निघाला आणि नेहमीप्रमाणे गेला तो. आम्हाला असं की टेरेसला डेली जायचा तो, बोलणं, मित्रांचे फोन यायचे, त्या हिशोबाने गेला. पण ते 10च्या 10:30च्या सुमारास ही घटना घडली आणि आम्हाला काही कळालं नाही. मी कॉल केला त्याला, कॉल करून पण तो काही मला रिप्लाय दिला नाही, उचलला नाही. नंतर त्याने मला, मी अर्धा एक तासाने म्हणजे की 11:40ला त्याला जसा कॉल केला तेव्हा डायरेक्ट पोलिसांनीच कॉल उचलला. पोलिसांनी कॉल उचलला आणि सांगितलं की हा नंबर कोणाचा आहे? मग मी बोललो की मी हा आर्यनचा मामा बोलतोय. म्हणतो मी, काय झालं? म्हणे असं असं झालं आहे साहेब. म्हणे तुम्ही कुठे आहेत? मग ते आले सोबत, आम्ही गेलो. मला पोलीस चौकीत घेऊन जायचं आहे असं सांगितलं, की पोलीस चौकीत जायचं आहे असं सांगितलं आणि त्याने त्यात मला डायरेक्ट हॉस्पिटललाच नेलं. हॉस्पिटलला नेलं असताना त्यांनी मला एकच सांगितलं की तो त्याला भांडण झाले किरकोळ, त्याला लागलेलं आहे आणि त्याच्यावर उपचार चालू आहे. पोलिसांनी ही गुपित माहिती ठेवली, मला पूर्णपणे सांगितलं नाही, मला दाखवलंही नाही की कुठं लागलं आहे, कुठं लागलं आहे, काय लागलं आहे, काहीच कळू दिलं नाही. मला 1:30 वाजाच्या सुमारास मला त्यांनी सांगितलं, 1:30 1:45च्या सुमारास की बुवा अशी घटना झाली आहे, त्याचा निर्घृण हत्या झालेली आहे. ही घटना मला 1:45 वाजायला माहीत पडली.
मग तुम्ही नंतर पोलिसांशी जेव्हा चर्चा केली असेल, नेमकं हत्या करण्यामागचं कारण काय, पोलिसांनी काही सांगितलं का? किंवा तो आरोपी कुठला राहणार आहे, काय नेमकं ते?
आरोपी तो धनकवडीतलाच होता, जिथं जी हत्या केली जो साईसिद्धी चौकात, तो तिथंच जवळच राहणारा मुलगा होता आणि तोही 23च वर्षाचा आहे. त्याने काय किरकोळ कारणावरनं की काही मागितलं सिगरेट त्याच्याकडून, याला शोक नसताना याने गावाकडील माणसं यांनी नाही सांगितल्याबद्दल त्याने त्याला शिवीगाळ केला आणि वाईट नजराने बघू लागला. आणि त्या मग थोडं झालं, बोलाबोली झाली त्यांची. मग याने दोन शब्द त्याला बोलला आणि त्याच्या वसपा काढण्यासाठी तो वापस गेला आणि तिकडनं येऊन त्याच्या डोक्यावर धारदार हत्याराने वार केला.
निखिलचा आणि जो कोणी मारेकरी आहे त्याचा काही परिचय वगैरे काय?
परिचय वगैरे काहीच नाही, कारण की येऊन 15-20 दिवस झाले असताना कोणाशी ओळख झालीच नाही त्याची आणि कोणाशी ओळख करण्याचं कामच नाही.
तुम्ही ज्या भागात राहतात आणि त्या तिथून किती अंतरावर हा खून झाला?
आम्ही हा सुमारे 200-250 किलोमीटर, 280 मीटरच्या दरम्यान झाला असेल.
काय मागणी असेल?
आता माझ्या भाच्याला पूर्णपणे न्याय मिळावा आणि त्या इस्माला फाशीची शिक्षाच मिळावी असं आमचं असं मागणी आहे. आणि
अश्रू अनावर झालेले आहेत. निखिलच्या या दुर्दैवी मृत्यूमुळे त्यांना या ठिकाणी अश्रू अनावर झालेले आहेत. निखिलचे मामा आणि मावशी हे पुण्यातच राहतात. त्याचे काका देखील आहेत. त्या ज्यावेळेस ही घटना घडली ते काका देखील त्यावेळेस गेलेले होते. काय नेमका
विषय म्हणजे थोडक्यात माहिती काहीच नव्हतं आम्हाला. ज्या वेळेस निखिल जेवण करून बाहेर गेला त्यानंतरनं नेहमीप्रमाणे म्हणजे एक 10 जेवण करून खाली जाणं, एक फेरफटका मारून येणं, हे त्याच्या एक 4-5 दिवसापूर्वीपासून म्हणजे रेग्युलर होतं. आणि लगेच आमचं एक 10-11पर्यंत म्हणजे वरती टेरेस असतं, टेरेसवर फिरतो वगैरे, टेरेस बंद झालं की आपण मग घरी. मग त्यानिमित्ताने मग तो घरी आला नाही म्हणून मामाने लगेच त्याला फोन केला. फोन केल्यामुळं मग ते काही रिस्पॉन्स न देता परत थोड्या वेळाने फोन केल्यानंतर ते डिपार्टमेंटनेच फोन उचलला आणि त्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे ही सगळी घटना पुढं प्रोसेस झाली. म्हणजे त्यांनी आम्हाला 1-1:30पर्यंत कुठलीही प्रॉपर माहिती दिली नव्हती. असे
त्यांनी आता गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपीला अटक देखील झाली. नेमका आरोपीला विचारणा पोलिसांनी केली असेल, पोलिसांनी काही माहिती दिली का म्हणून?
पोलिसांनी माहिती मामा
पोलिसांनी मी होतो, पोलिसांनी आमच्या समोर त्या आरोपीला पकड केली. आरोपीने गुन्हा मान्य केला आहे की मी हा कृत्य केलं आहे. पोलिसांनी जे मला सांगितलं आहे की यांची किरकोळ वादावरून भांडण झाली, तेच त्या इस्माने तोंडाने कबूल केलं आहे आणि जे FIRमध्ये लिहिलं आहे तेच इस्माने कबूल केलेलं आहे. त्याला कडीहून म्हणजे खूपच कठोर शिक्षा मिळावी, त्याला खूपच
काय
भेटली पाहिजे शिक्षा, फाशी
फाशीच मिळाली पाहिजे.
फाशी पाहिजे, नाही तर मग आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला काय करायचं ते करणार.
भेटले. आम्ही काय पण करू पण त्याला फाशी भेट.
आमचं पोरगा आम्हाला द्यायचं, पण सरकारने आम्हाला न्याय पाहिजे. आज आमच्या पोरांसोबत झालंय, उद्या उठून दुसऱ्या पोरांसोबत बी जाता, आम्ही बी तिथं राहतो.
उद्या दुसऱ्या पोरासोबत,
तिथं हमेशा हे कारण होत राहतात. तिथं रिक्षावरून होते, तिथले टपरीवाले म्हणा काही म्हणा, सर्व तिथं कर्फ्यू लावायला पाहिजे.
आज आमच्या पोरात झाले, दुसऱ्या पोरांना
रात्री 10 नंतर साईसिद्धी चौकात कोणाला एंट्री नाही पाहिजे. 10 नंतर पुन्हा बंद पाहिजे. आणि त्या कोयता गँगवाले राहून द्या का तलवार गँगवाले राहू द्या, त्यांना फाशी तिथल्या तिथं गोळी मारून झाडायला पाहिजे. ते कोयता घेऊन रात्रीचे 2 वाजता फिरून द्या का 3 वाजता फिरून द्या, पोलिसांनी यायचं आणि त्यांना तिथंच मारायचं.
आमच्या ताब्यात द्या, आमच्या आम्ही करू करू आम्ही काय पण करू, त्याला आमच्या ताब्यात द्या.
आम्ही आमच्या ताब्यात द्या, आम्ही काय करायचं ते करू. त्याला 3 दिवसात फाशी नाही झाली, तो सुटला तरी तो मरणार.
मरणार.
आपण बघू शकतो कुटुंबियांच्या अतिशय संतप्त अशा प्रतिक्रिया आहेत. आरोपीला आमच्या ताब्यात द्या, त्याला फाशीची शिक्षा द्या आणि नाहीतर आमच्या ताब्यात द्या, अशा संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी उमटत आहेत. आपण जर बघितलं तर पुण्यासारख्या शहरात हा आर्यन त्या ठिकाणी जातो, कुठेतरी दोन हाताला काम मिळेल आणि आपण आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतो. मात्र तो पुण्यात गेल्यानंतर कुठलाही परिचय नसताना सिगारेटसाठी पैसे मागितले आणि त्या आर्यनने त्या व्यक्तीला दिले नाही, म्हणून याचा राग मनात धरून संबंधित जो कोणी आरोपी आहे त्याने आर्यनचा निर्घृणपणे खून केला आणि या खुनाच्या निषेधार्थ ठेंगोडा ग्रामस्थांनी या ठिकाणी निषेध मोर्चा काढलेला आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी सटाण्याहून वैभव नंदाळेसह मी वैभव पवार, ठेंगोडा, सटाणा. आपण बघू शकतो ठेंगोडा या गावात आर्यन साळवेच्या या खुनाच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च काढण्यात येत आहे. आपण बघू शकतो मोठ्या संख्येने या ठिकाणी ठेंगोड्याचे त्याचे जे काही मित्र परिवार आहे, गावातील मंडळी आहे, महिला भगिनी आहेत, नातेवाईक आहेत, मोठ्या संख्येने या कॅन्डल मार्चला उपस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. आपण जर बघितलं तर त्याचे मित्र देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. काय दादा, काय सांगाल, निखिलचा खून झाला, काय मागणी?
निखिल हा आमचा खूप जीवाभावाचा मित्र होता. आमच्या मित्रपरिवारात तसा मुलगा होणं शक्यच नाही. तर त्यासोबत जे काही घाण कृत्य झालं आहे, सरकारकडून हीच अपेक्षा करतो की त्याला लवकर न्याय मिळावा, त्याच्या आत्म्याला लवकर शांती मिळावी, बस हेच.
आरोपींना काय?
आरोपींना लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे. आरोपी ती कोणती पोलीस चौकी तिथे फक्त एकच आरोपी जमा झाला आहे. आरोपी एक नसून तर ते 4 ते 5 दरम्यान आरोपी होते. तर सगळ्या आरोपींना फाशीची सजा लवकरात लवकर मिळावी ही सरकारकडून अपेक्षा.
काय दादा, निखिल तुझा मित्र होता, काय सांगशील निखिल?
आमची एकच मागणी आहे, त्याला लवकर ते लवकर फाशीची शिक्षा द्या. ना आम्ही रोडावर उतरायला तयार आहे, नाही तर त्या आमच्या इथं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.